Maharashtra maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
पक्षासमवेत एकनिष्ठा हीच आपली प्रतिष्ठा. राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट पक्षश्रेष्ठी कार्यकर्ता शंकर रामा भुसारी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एकोणीसशे नव्याण्णव साली झालेल्या स्थापनेपासून पक्षाच्या जडणघडणीमध्ये सिंहाचा वाटा असलेले आणि पक्षाचे पहिले सरपंच म्हणजे श्री शंकरशेठ रामा भुसारी. आजवर पक्षाच्या अनेक निवडणुका या आपल्या कार्यकुशलतेने हाताळल्या आणि जिंकल्या देखील. नेहमी पक्षासाठीच्या आपल्या प्रत्येक कार्यात प्रामाणिकपणा बाळगत विश्वासाने आपल्या कार्यकर्तृत्वाची ओळख निर्माण करणारे श्री शंकरशेठ भुसारी. सध्या अनेक नेते सत्तेच्या हव्यासापोटी पक्ष सोडून गेले असताना निष्ठावंत कार्यकर्त्यांना सर्वांना सामावून खडतर परिस्थितीमध्ये हिमतीने वाटचाल करत आहेत. पंचायत समिती वार्ड अध्यक्ष ते तालुका अध्यक्ष असा चढता आलेख. खादी ग्रामोद्योग तालुका अध्यक्ष पदावर गेली दहा वर्षे कार्यरत असून त्या माध्यमातून अनेक बेरोजगार तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली जाते. अनेक वेळा संधी येऊनही कोणत्या प्रलोभनांना बळी न पडता आणि आपल्या स्वाभिमानाला तडा न जाता पक्षनिष्ठा सांभाळत पक्षासाठी दीपस्तंभापणाने उभा आहे. यांनी वेळप्रसंगी यासाठी वैयक्तिक आयुष्यात अनेक वेळा त्यांची किंमतही चुकवली आहे. लोक येतील जातील, निवडणुका देखील येतील जातील, पण हा अवलिया पक्षनिष्ठावंत आणि आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारधारेने प्रेरित होऊन प्राणपणाने खिंड लढवत राहणार, यात तीळ मात्रही शंका नाही. Maharashtra maza चोवीस तास घडामोडींकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.